नमस्कार आणि मनापासून धन्यवाद. फार बरं वाटतं आहे की सगळ्या मित्रांच्या, स्नेह्यांच्या आणि आतापर्यंतच्या प्रवासात जी मंडळी मध्ये मध्ये भेटली, साथ सोबत करत आली, या सगळ्यांच्या समोर आज काहीतरी मी लिखाण केलेलं पुस्तक प्रसिद्ध होतंय, प्रकाशन होतंय त्याचं. आणि आणखी एका गोष्टीची गंमत वाटतीये की पुण्यासारख्या शहरात प्रसिद्ध होतंय, प्रकाशित होतंय वगैरे, चोखंदळ शहर वगैरे असं म्हटलेलं. अर्थात हा चोखंदळपणाचं जे स्टेटस आहे ते आम्ही चोखंदळपणेच स्वीकारतो पुण्याच्या बाबतीमध्ये, पण चांगलं आहे, चांगलं वाटतं आहे. शिक्षणासाठी म्हणून पुण्यामध्ये आल्यानंतर आज पुस्तक लिहू शकले आणि तुमच्यासमोर तुमच्या अभिप्रायार्थ ठेवू शकले, याच्याविषयी मनामध्ये समाधान आहे. तुमचे काय प्रतिसाद त्याच्यावर येतो याच्यावर पुढची वाटचाल अवलंबून राहील, हेही तेवढंच खरं. पण बोड्डेवार सरांनी सांगितलं पुस्तकांची जी वाटचाल किंवा गोष्ट कशी झाली, त्याच्यामध्ये मी दोन गोष्टी ॲड करीन सर. एक भाग असा की युनिक फाउंडेशनला वाटलं की या संदर्भातलं काही मी लिहू शकेन, फार मोठी गोष्ट होती माझ्यासाठी, त्यांनी विश्वास ठेवला. दुसरा भाग असा की सुरुवातीला प्रस्ताव घेऊन आले होते ही मंडळी, बोड्डेवार सर स्वतःही आले होते, तर तेव्हा लेखांचं संकलन आपण करूया अशी सुरुवात आम्ही केली. पण मग त्याच्यानंतर मला असं वाटलं की जे लेख मी लिहित आलेले आहे 2008-9 सालापासून पुढे, तर हे मी काय करतेय आणि काय केलंय मी आत्तापर्यंत, तर हे शोधण्यासाठीच मला एक मागे वळून पाहणं आणि स्वतःचा प्रयत्न निरखणं हे जास्ती महत्त्वाचं वाटलं. आणि मग त्यातनं मग मी असा विचार केला की दोन भागामध्ये पुस्तक करूया. पहिल्या भागामध्ये एकंदर ही समीक्षा कोणत्या प्रकारची आहे, ती कुठून निर्माण होते, का ती करायची आहे, मला का करावीशी वाटते वगैरे या भागाबद्दल विवेचन देऊया आणि नंतर पुढे लेख. अर्थात लेख काही जुने होते, प्रसंगोपात लिहिलेले होते, त्या त्या काळच्या घटनांचा संदर्भ त्याच्यामध्ये होता, त्यामुळे त्या लेखांना एक नोट नव्याने लिहिणं हेही आवश्यक वाटलं. किशोरनी तसं सुचवलं होतं की आपण त्या पद्धतीने करायला हवं आणि म्हणून मी प्रत्येक लेखाच्या अगोदर एक छोटी नोट पण दिली आहे की मी या लेखामध्ये काय करण्याचा प्रयत्न केलाय किंवा तुम्ही हे कसं बघू शकाल म्हणून. तर ही अशी सगळी पुस्तकाची प्रस्ताव तयार झाल्यानंतर Mukta madam, Vivek sir, Vijay sir आम्ही सगळे बसलो, त्याची चर्चा झाली आणि खरा टप्पा त्याच्या पुढचा होता, म्हणजे लिहिण्याचा जो टप्पा होता तो तर होता, पण या मंडळींच्या धीरोदात्तपणाचा होता की अतिशय शांतपणे वाट बघून कोविडचा संपूर्ण कालावधी उलटून जाईपर्यंत ही सगळी मंडळी बरोबर थांबली आणि अजिबात काही घाई मला त्यांनी केली नाही, त्याच्यासाठी मनापासून आभार. कारण की त्यानंतरच जे नीट लिहायचं म्हणून एक बैठक हवी असते म्हणा किंवा एक विचार तयार व्हायला काही एक कालावधी हवा असतो, तो मिळाला आणि मग त्याच्यानंतर हे पुढे पुस्तक तयार झालं. सो बोड्डेवार सरांपासून सुरुवात झाली आणि या मंडळींच्या साथीनं इथपर्यंत आलेले आहे. सो मनापासून आभार तुम्हा सगळ्यांचे.
आज मी तुमच्याशी जे बोलणार आहे ते तीन टप्प्यांविषयी किंवा तीन भागांविषयी मला बोलायचं किंवा तीन मुद्द्यांविषयी मला बोलायचं आहे. पहिला भाग असा आहे की तुम्हाला हे सगळ्यांना जाणवत असणार आणि तुम्ही मानतही असणार की प्रत्येक पिढीला जगण्याचे अर्थ लावण्याची एक गरज वाटते वेगवेगळ्या टप्प्यांवरती, आपल्या स्वतःच्या वैयक्तिक आयुष्याच्या असेल किंवा एक सामुदायिक टप्पा म्हणून, आणि ती जबाबदारी पण असते प्रत्येक पिढीची. तर हे जगण्याचे अर्थ आजच्या परिस्थितीमध्ये काय लागतात आणि ते लावायचे कसे, आणि त्याच्याही पुढचा प्रश्न म्हणजे आज जे अवतीभोवती आपण सगळं घडताना बघतोय हे सगळं आपण मॅप कसं करायचं, कारण हा नवा टेरेन आहे, आपली आव्हानं वेगळी आहेत, नवीन आहेत. तर याच्यामध्ये आपण असं काय काय बघू शकतो, काय काय लक्षणीय बदल म्हणा, काय काय नोटीस करण्याजोगे गोष्टी घडत आजूबाजूला गेलेल्या आहेत, याचा कुठेतरी एक विचार सातत्याने आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असतो, तसा माझ्याही मनामध्ये होता. आणि मला असं वाटत गेलं की एक ठळक बदल जो आपण मानू शकतो तो असा की आपलं फार व्हिज्युअल जग झालेलं आहे, प्रतिमांचं जग आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सातत्याने डोळ्यासमोर काही ना काहीतरी गोष्टी येत राहतात आणि त्याचा अर्थ लावायला लागतो आपल्याला, आणि ते इतक्या जोरात आपल्यासमोर ते जग आदळतंय प्रतिमांचं की त्याच्यामुळे काही दोन तीन प्रकारचं लंगडपण आपल्याला आलंय. पहिलं लंगडपण असं आहे की प्रतिमा झाली तयार की कृती करण्याची गरज नाही असं कुठेतरी वाटायला लागलंय, आणि त्या प्रतिमा larger than life of course होऊन बसलेल्या आहेत. दुसरा भाग असा आहे की प्रतिमांचा अर्थ लावायचा आपण विसरून गेलोय, आहे तसं स्वीकारायला लागलोय. फेस व्हॅल्यू जे दिसतंय तेच आपण स्वीकारतोय. ते सेलिब्रिटी कल्चर असेल, ते काही राजकीय गोष्टी असतील किंवा आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या गोष्टी असतील, तर हे जे काही सगळं व्हिज्युअल जग आपल्या पुढे निर्माण झालंय ते अत्यंत वेगाने येऊन आपल्याकडे आदळतंय आणि त्याच्यामुळे त्याचा अर्थ आपण कसा लावायचा आणि ह्याच्या पूर्वीच्या जगात आपण कसं होतो याच्याविषयी आपल्याला खरोखरीच काही कळेनासं झालेलं आहे. तर हा एक मोठा याच्यामधला लक्षणीय बदल मला घडलेला दिसतो जो आपल्या सगळ्यांच्या जीवनात. दुसरा भाग असा झालेला आहे की कदाचित आपल्या आईवडिलांच्या पिढीच्या पेक्षा आज संस्कृतीच्या नावाने खूप जोरजोराने घोषणा किंवा कार्यक्रम किंवा त्याच्याविषयीचं बोलणं व्हायला लागलेलं आहे. म्हणजे जे काही करतो त्याला काही एक सांस्कृतिक अर्थ आहे, आपण जे काही करतो ती एक सांस्कृतिक कृती आहे असं आपल्याला विनाकारण वाटायला लागलंय. रोजच्या जीवनामध्ये संस्कृती असते नाही असं नाही, पण त्याच्याविषयी किती मोठ्या उच्च रवाने अभिव्यक्ती आपली असावी किंवा किती मोठ्याने आपण त्याच्याविषयी बोलावं याला काही आता मर्यादा राहिली नाही असा भाग झालाय. पण ही संस्कृती निव्वळ संस्कृती नाही, ही संस्कृती एक प्रकारची संस्कृती आहे. तिच्या आजूबाजूच्या ज्या परिघावरच्या गोष्टी आहेत त्यांना तिने ॲक्सेप्ट केलेलं नाही, स्वीकारलेलं नाही आणि संस्कृती निव्वळ संस्कृती म्हणून समोर येतच नाही. तिच्या पाठीमागे काहीतरी एक राजकीय हेतू दडलेला आहे आणि मग तो तसा समोर येतोय असं एक कुठेतरी आपल्याला जाणवायला लागतं. सो हा संस्कृतीचा उच्चरवाने चाललेला जो घोष आहे तो नेमका काय आहे? सगळं काही कल्चरल आहे आपल्यासाठी. म्हणजे आपण जे रोज वागतोय, खातोय, पितोय, बोलतोय, एकमेकांशी संवाद साधतो आहोत किंवा या सगळ्या गोष्टी. तिसरा एक बदल असा झाला आहे की आपण माणूस म्हणून स्वतःची ओळख सांगणं किंवा कशाला तरी भिडणं याच्याही पेक्षा आपण ग्राहक म्हणूनच जास्ती सगळ्या गोष्टींकडे जात आहोत. म्हणजे सरकारी भाषा सुद्धा लाभार्थी आहात म्हणून म्हणायला लागलेली आहे. तुम्ही लाभ घेतलाय त्या गोष्टीचा, तुम्ही ग्राहक आहात. मार्केटनी तर ग्राहक केव्हाच आपल्याला करून ठेवलेलंच आहे. प्रत्येक गोष्टीचे ग्राहक आहोत. सांस्कृतिक उत्पादनांचे सुद्धा आपण ग्राहकच आहोत. आपण पार्टिसिपेट नाही करत, आपण सहभागी नसतो तिथे, आपण त्याचे ग्राहकच असतो. सो हे एक प्रकारचं सगळ्या जीवनाचं वस्तूकरण तर झालेलंच आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला वस्तुरूपाने पैसे देऊन विकत येण्याजोग्या झालेल्या आहेतच. काही सण उत्सव साजरा करायचा म्हटला तरी त्याचं पॅकेज सुद्धा आता बाजारामध्ये उपलब्ध आहे. आणि आपणही असं मानायला लागलोय की आपण काहीतरी वस्तू घेतली म्हणजे मार्केटमध्ये आलं कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तरच आपलं काही कर्तव्य, तरच आपलं काही वागणं, तरच आपलं काही जबाबदारी पूर्ण होते. म्हणजे मला कुणाला तरी सॉरी म्हणायचं असेल तर नुसतं सॉरी नाही, बरोबर गिफ्ट पाहिजे, ते छोटंसं कार्ड पाहिजे, ते टॅग पाहिजे, तर ते खऱ्या अर्थाने क्षमा मागितली असं होतंय. शब्दांवरती भागणार नाहीये आता. मला कुणाचा तरी वाढदिवस साजरा करायचा आहे, केक शिवाय वाढदिवस ही कल्पनाच आम्हाला आता सहन होणार नाही, केक हवाच आहे. किंवा कुठला सणवार सुद्धा साजरा करायचा असेल तर काय काय गोष्टी आपणच जरा आपलेच जीवनामध्ये डोकावून पाहिलं तर कळतं की अतिवस्तू आजूबाजूला आपल्या निर्माण झाल्या. आपलंही एक प्रकारे ग्राहक म्हणून आयडेंटिटीज निर्माण झाली आहे आणि कुठेतरी आपलंच एक वस्तूकरण या सगळ्या याच्यामध्ये निर्माण झालं. चौथी गोष्ट अशी आहे की आपलं जे काही आजूबाजूला असलेलं संभाषित ज्याला म्हणूया, डिस्कोर्स ज्याला म्हणूया, म्हणजे जे काही गोष्टी आपल्या अवतीभोवतीच्या वातावरणामध्ये असतात त्या कोणत्या स्वरूपाच्या झालेल्या आहेत आणि त्याच्यावर आपला काही कंट्रोल आहे का, तर तिथे सुद्धा आपण केवळ ग्रहण करणारे या भूमिकेमध्ये गेलेलो आहोत. म्हणजे कोणतं राजकारण चाललंय, कसलं राजकारण चाललंय, ते काय बोलणार आहेत, त्यांची स्टेटमेंट्स काय असणार आहेत, कुठंही आपला सहभाग नाही. तुम्ही टीव्ही पुढे बसा आणि निव्वळ ग्रहण करा, तुम्ही ते फक्त बघा. तर या सगळ्या या जीवनाच्या बदललेल्या गोष्टींमध्ये एक भाग टोचणारा असा मला दिसला.
आणि तो सामुदायिक पातळीवरती असा दिसला की संपूर्ण जगाच्या तुलनेमध्ये बघितलं तर आपण कुठेतरी फार बेसिक प्रॉब्लेम्सचाच विचार आज नागरिक म्हणून करू शकतो. आणि माझ्या दृष्टीनं नागरिक म्हणून ही आपली सगळ्यात ताजी ओळख आहे घटनेने दिलेली, स्वातंत्र्य मिळाल्यानंतरची. तर नागरिक म्हणून कशाचा विचार करतोय? सगळ्या मूलभूत सुविधा नीट मिळतात का नाही, या सगळ्या रस्ते नीट आहेत का नाही, पिण्याचं पाणी आहे का नाही. आणि बाहेरच्या देशातले समाज, जगातले समाज कुठल्या कुठल्या प्रश्नांना भिडतायत, त्यांच्याकडे डाटा सर्व्हिलन्सचा मोठा प्रश्न झालेला आहे, रेफ्युजीजचा मोठा प्रश्न झाला आहे किंवा अन्य अनेक वेगवेगळ्या गोष्टी. तो हा जो काही फरक पडलेला आहे आपल्यामध्ये आणि बाहेरच्या देशातल्या नागरिकांच्या मध्ये, हाही कुठेतरी एक टोचणारा अशासाठी झाला आहे की या प्रश्नाचा अर्थ असा होतो की मूलभूत गोष्टींबरोबर झगडण्यामध्येच आपली सगळी ऊर्जा निघून चालली आहे. त्यामुळे ॲडव्हान्स्ड प्रश्न आमच्यासमोर कधी येणार आणि त्याचा निर्णय आम्ही कधी करणार. डिजिटल डिव्हाइड सारखी गोष्ट जर घेतली तर त्याचा अर्थ सुद्धा आपल्याला एका वेगळ्या परीने जाणवतो. म्हणजे ॲक्सेस नसणं हा अर्थ नाही आहे. मोबाईल आहे आमच्या हातामध्ये, तो वापरायचा कसा आम्हाला माहीत नाही, त्यातनं काय काय सुविधा आम्हाला मिळणार माहीत नाही. मी कॉलेजमध्ये शिकवते, माझ्या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचं फॉर्म भरायचा असला तर हातात मोबाईल असून ते भरू शकत नाही. ते उठून इंटरनेट कॅफेमध्ये जातात, पैसे देतात आणि फॉर्म भरून घेतात. किंवा एखाद्या फॉर्ममध्ये जर माझी आयडेंटिटी सिद्ध करण्यासाठी 8-10 ऑप्शन्स असतील तर स्क्रोल डाऊन करून ते खाली पाहत सुद्धा नाहीत. फक्त पहिलं आधार कार्ड जिथे तिथे बायोमेट्रिक आयडेंटिटी देऊन ते मोकळे होतात. कारण की ही आयडेंटिटी आवश्यक आहे का, हे ओळखपत्र पुढं करणं गरजेचं आहे का, याच्याविषयी त्यांना फिकीर नाही. का द्यायचं हे माहीत नाही. त्याच्या खाली आणखी काही ऑप्शन मला वापरता येतील का? डाटा भसाभस दिला जातो, पण डाटा सर्व्हिलन्स काय आहे या बाबतीमध्ये काडी इतकंही माहीत नाही. सो डिजिटल डिव्हाइडचा अर्थ मला हा नवा असा कळतो. नुसती टेक्नॉलॉजीला ॲक्सेस नाही असं नाही, तर त्याचे जे भयंकर परिणाम आहेत किंवा मी कोणत्या पद्धतीने ते वापरू शकते याच्या संदर्भामध्ये मला काहीही ज्ञान एक सामान्य माणूस म्हणून मला आलेलं दिसत नाही. या सगळ्या गोष्टींकडे बघताना मग मला असं जाणवायला लागलं की आपण ज्या कुठल्या एका परिस्थितीच्या चक्रामध्ये सापडलेलो आहोत असं जर मानलं तर मग साध्या माणसाचं सक्षमीकरण कशाला म्हणायचं? म्हणजे भले चकचकीत सुपर पॉवर झालेला आणि काय 5 ट्रिलियन वगैरे इकॉनॉमीकडे चाललेला देश, ते सगळं राजकीय आपल्याला माहिती आहे, एक स्टेटमेंट आहे, एक नॅरेटिव्ह आहे, एक डिस्कोर्स आहे. परंतु सक्षमीकरण मी कशाला म्हणायचं? मला काय आलं, मिळालं, करता आलं, समजलं, जाणवलं म्हणजे मी एक पॉवरफुल नागरिक, सक्षम नागरिक म्हणून या सगळ्या परिस्थितीच्या समोर उभं ठाकू शकेल. आणि या सगळ्या प्रश्नातनं एक भाग असा लक्षात आला की बहुतांशी वेळेला दुसऱ्या मुद्द्याकडे मी आता येते, समीक्षा, टीका, विश्लेषण, चिकित्सा, दोष दिग्दर्शन या सगळ्या गोष्टींचा अर्थ एकच आपण मानायला लागलो आहे.
नकारार्थी बोलायचं नाही असा आता अलिखित नियम आहे. कुठल्याही गोष्टीची चिकित्सा करायची नाही त्यातले, कारण चिकित्सा म्हणजे केवळ दोष दाखवणं आहे. आणि मग तुम्हाला आमचं बघवत नाही, तुम्हाला आमचं दिसत नाही, आवडत नाही वगैरे वगैरे, तुम्ही विरोधीच मतं व्यक्त करू इच्छिता म्हणून चाललेली तुमची समीक्षा आहे किंवा चिकित्सा आहे असं म्हटलं जातं. तर मला असं वाटतं की याचा अर्थ केवळ नकारार्थी घेणं गरजेचं आहे का? टीका आणि समीक्षा, विश्लेषण आणि चिकित्सा या शब्दांचे अर्थ काळाबरोबर बदलायला हवेत का नको? आणि दुसरा भाग असा आहे की आपल्या शिक्षणाच्या टप्प्यावर आपण असं बघतो की बहुतांश वेळा उच्च शिक्षणाच्या वर्तुळामध्ये समीक्षा आणि चिकित्सा करण्याचा काहीतरी उपयोग असतो किंवा आपण तिथे ते करतो. सामान्य माणूस या फंदात पडत नाही. कसली चिकित्सा आणि कशाची करायची? आणि रोज आमचं जर जगणं हेच ध्येय असेल, हातातोंडाची गाठ घालणं, तर कुठली चिकित्सा करणार? परिघावरनं बघताना हे सगळे प्रश्न, का चिकित्सा करायची, कशाची चिकित्सा करायची, चिकित्सा करण्यासाठी आवश्यक काही जे संदर्भ असतील ते तरी आमच्याकडे आहेत का? म्हणजे झालंय असं की विद्यापीठीय शिक्षणाच्या आजूबाजूला चिकित्सा आणि समीक्षा हे शब्द घोटाळताना आजही आपल्याला दिसतात, तिथे बंदिस्त झालेले दिसतात. तिथेही ते किती चांगल्या प्रमाणात केले जातात हा वेगळा प्रश्न आहे, तो अलाहिदा, तो काही आज आपण समोर घ्यायला नको. पण समीक्षा ही या उच्च शिक्षणाच्या विद्यापीठीय वर्तुळातनं बाहेर पडून साध्या माणसाच्या आवाक्यातली काही गोष्ट असेल का? आणि मग त्या माणसाने करायची ती समीक्षा कशाची आणि कशा पद्धतीने, आणि त्याच्यासाठी आवश्यक असलेला एक मोठा विस्तृत संदर्भाचा पट. कारण की समीक्षा जर करायची असेल तर प्रश्न विचारायला लागतील. जर प्रश्न विचारायचे असतील तर काय समस्या, अडचणी काय आहेत याचं स्वरूप नीट लक्षात यायला हवं. ते जर नीट लक्षात घ्यायचं असेल तर आपल्याला काही तर्क आणि काही लॉजिक, काही कनेक्शन्स जोडता यायला पाहिजे, तरच तर प्रश्न पडतील. आणि मग हा जो काही विस्तृत पट उभा राहतो तो आपण विचारार्थ घेतो का? म्हणून समीक्षा, नेमकी समीक्षा हा प्रकारच आता काय आहे, त्याचं स्थान आपल्या जीवनात काय आहे, हा एक दुसरा भाग माझ्या डोक्यामध्ये हे पुस्तक लिहिताना होता. तिसरा टप्पा माझ्या डोक्यामध्ये असा होता की समीक्षेच्या विविध पद्धती असतात, उच्च शिक्षणामध्ये त्या आपण सगळेजण शिकत असतो, पण या समीक्षेच्या ज्या सगळ्या वेगवेगळ्या पद्धती आहेत त्याच्यामागे असलेल्या ज्या काही विचारसरणी आहेत त्या एकेका टोकदार प्रश्नाशी भिडतात. काही आर्थिक बाजूंशी भिडतील, काही राजकीय पार्श्वभूमीशी भिडत असतील, काही सामाजिक कारणं शोधण्यासाठी जात असतील. पण ज्याला आम्ही सांस्कृतिक अभ्यास म्हणतो, म्हणजे कल्चरल स्टडीज या नावाची जी विद्याशाखा गेल्या 30-35 वर्षांमध्ये उदयाला आली, विशेषतः पाश्चिमात्य देशांमध्ये 1960च्या दशकापासून इंग्लंडमध्ये कल्चरल स्टडीज ही एक विद्याशाखा आकाराला यायला लागली. पण या सगळ्या विद्याशाखेमध्ये काही अभ्यासकांनी मुळात ही काही वेगळे प्रकार आहे हे मानायलाच नकार दिला, कारण की त्याच्यामध्ये तुमची स्वतंत्र पद्धत काय, तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करता याची काही ठळक उत्तरं नव्हती, अजूनही नाहीत, कारण की हा अनेक पद्धतींचा एक समुच्चय करून, संयोग करून पुढे जाणारा असा हा विषय आहे. मुद्दा तो नाहीये. मुद्दा हा आहे की हा जो कल्चरल स्टडीज म्हणून विषय आहे तो नेमका कशाचा अभ्यास करतो. अनेकांना वाटतं की तो संस्कृतीचा अभ्यास करतो, पण नाही, फक्त संस्कृतीचा अभ्यास नाहीये. संस्कृती या नावाने जे काही त्याच्या आवरणाखाली, बुरख्याखाली चाललेला सत्तेचा व्यवहार असतो त्याचा अभ्यास कल्चरल स्टडीजमध्ये होतो. आणि सामाजिक सत्तेची विविध रूपं आपण सगळेजण अनुभवत असतो. स्वतःच्या वैयक्तिक जीवनामध्ये तर अगदीच आपण अनुभवतो, परंतु सामाजिक संदर्भामध्ये सत्ता कशी फिरते, कुणाला कसा त्रास होतो, कुणाचं कोणत्या पातळीवर कोणत्या कारणासाठी कशा पद्धतीने शोषण होतं, या सगळ्या गोष्टी जर जोडून बघितल्या तर आपल्याला सामाजिक सत्तेच्या व्यवहाराची वेगवेगळी रूपं दिसतात. या रूपांचा शोध घेणं आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची जी सिद्धांतनं आपल्या हातात ऑलरेडी आलेली आहेत, अगदी देरिदा फुकोपासून ती विविध प्रकारच्या अप्रोचेसमधनं, तर त्या सगळ्याचा वापर सांस्कृतिक अभ्यासामध्ये केला जातो. पण मला सांस्कृतिक अभ्यासाविषयी बोलायचं नाही. या पुस्तकात मी सांस्कृतिक अभ्यासाविषयी बोलत नाही, मी सांस्कृतिक समीक्षेविषयी बोलते आहे. म्हणजे मग मी वेगळं काय करते आहे, तर मी वेगळं हे करते आहे की त्या प्रकारच्या अभ्यासातनं निर्माण होणारी जी एक तीक्ष्ण नजर मिळते चिकित्सा करण्याची, समजून घेण्याची, प्रश्नांचं स्वरूप नीट उकळण्याची, त्या नजरेला घेऊन आपण आपल्या आजूबाजूला भारतीय वातावरणामध्ये जे काही संभाषित किंवा जे काही गोष्टी घडत आहेत त्यांचा वेध कसा घेऊ शकतो हे मला याच्यामध्ये हुडकायचं होतं. आणि म्हणून मी नाव सांस्कृतिक समीक्षा आणि त्याच्या अगोदर समकालीन, कारण मी समकालाची गोष्ट इथे करते आहे किंवा समकालातल्या बाबींच्या विषयी मला इथे चर्चा मांडायची आहे. अर्थातच सांस्कृतिक समीक्षेला विषयाचं बंधन नाही. तुम्ही कोणत्याही गोष्टीची सांस्कृतिक समीक्षा नक्की करू शकता. कशाची समीक्षा करायची हा मुद्दा नाहीये, ती कशी करायची हा मुद्दा आहे. आणि त्या करण्यासाठी म्हणून एक विस्तृत संदर्भाची चौकट आणि नंतर त्या गोष्टीच्या अनुषंगाने दिसणारा सत्तेचा खेळ त्याच्यातला बघणं हे सगळ्यात जास्त इथे मला महत्त्वाचं वाटतं. त्यामुळे सांस्कृतिक समीक्षा जेव्हा केली जाईल त्यावेळेला ती कोणत्या प्रकारच्या सत्तेच्या स्वरूपाचा शोध घेते आहे एवढंच नाही, तर ती भारतीय वातावरणामध्ये खास करून आढळणाऱ्या कोणकोणत्या पैलूंचा विचार करू शकते. म्हणजे उदाहरणार्थ जातीय शोषण, हा पैलू आपण कुठल्याही प्रकारच्या सामाजिक गोष्टींची चर्चा करताना विसरूच शकत नाही. त्याच्यानंतर आपल्याकडे विसंगतीचा जो भाग आपल्याला सातत्याने आढळतो, म्हणजे आपण आधुनिक आहोत का परंपरागत आहोत कळायला तयार नाही, अर्ध्या बाबतीत असे अर्ध्या बाबतीत तसे, हा गोंधळ आपल्या मनामध्ये जो असतो ते एक खास भारतीय वैशिष्ट्य म्हणून ते नमूद करता येईल. किंवा आपल्याकडे असलेलं स्त्रियांचं दुय्यम दुय्यम तिय्यम काय जे असेल ते चतुर्थ स्थानावरचं स्थान, त्यांना न मिळणारे अधिकार, त्यांना नसलेली जाणीव, किंवा उमा चक्रवर्तींच्या भाषेत बोलायचं तर ती काय म्हणतो आपण त्याला, एक नशा देणारी पॅट्रियार्की आहे, पुरुषप्रधानता आहे, याच्याबद्दल त्यांचं विवेचन असेल. तर ही खास काही भारतीय समाजव्यवस्थेची आणि परिस्थितीची लक्षणं जी दिसतात त्यांना घेऊन आपल्याला सांस्कृतिक अभ्यासाचा जो काही विचारव्यूह आहे तो वाढवता येईल का आणि त्या अनुषंगाने काही गोष्टी बघता येईल का. आणि आजूबाजूला जे एक फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला माध्यमांचं बदललेलं स्वरूप दिसतं किंवा विविध प्रकारच्या संस्थांवरचे आपले उडालेले विश्वास, म्हणजे शासन नेमकं काय करतंय, लोककल्याणकारी भूमिका आपण कशाला म्हणायची, एवढंच नाही तर माध्यमं कितपत विश्वासार्ह राहिली आहेत, त्यांनी आपल्याला अधिकाधिक ग्राहक कसं बनवलंय, सत्तेच्या खेळामध्ये ती कशी सहभागी व्हायला लागली, म्हणजे आपल्या आजूबाजूला दिसणारे रियालिटी शोज, टेलिव्हिजन शोज, नाटक, सिनेमा, विविध प्रकारची माध्यमं, घडणाऱ्या घटना, काही राजकीय पद्धतीच्या घटना किंवा अभ्यासक्रमातले बदल, अशा विविध दैनंदिन जीवनाच्या आसपास असलेल्या घटनांचा काही धांडोळा घेण्याचा प्रयत्न या पुस्तकाच्या निमित्ताने मी केला. या सगळ्याचं टोक जे होतं ते एकच होतं की आपल्या परिस्थितीबद्दल आपण किती जास्त प्रमाणामध्ये अचूक आणि जागरूक होऊ शकतो, तिला आपण कसं समजावून घेऊ शकतो, समजावून घेण्यामुळे काही एक प्रकारचं सक्षमीकरण आपल्या हातात सापडतंय का, आणि मला जे काही मार्ग दिसत आहेत त्या मार्गांविषयी मी काही सांगू शकते का, या सगळ्या उद्देशानं या पुस्तकाची ही मांडणी आज झाली. तुम्ही जेव्हा पुस्तक वाचताल तेव्हा अवश्य तुमचा प्रतिसाद कळवा, म्हणजे मला कळेल की मी जे काही म्हणते त्याला काही अर्थ प्राप्त होतोय की नाही. आपण सगळे आलात, तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि पुन्हा एकदा धन्यवाद. नमस्कार.